अर्जुनी मोरगाव तालुक्यात वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्या एका टोळीला अर्जुनी मोरगाव वन विभागाने अटक केली आहे. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील राजीवनगर येथील विशाल सहारे यांच्या घरी वन्य प्राणी चितळ्याचे मांस असल्याची माहिती अर्जुनी मोरगाव वनपरिक्षेत्र कार्यालयाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन कटरे यांना मिळाली असता ते आपल्या ताफ्यासह मौकास्थळी धाड टाकत यावेळी शिकार करण्याकरिता उपयोगात आणणारी लोखंडी सळई तसेच फासे मिळाले. तर आरोपी विशाल सहारे यांच्या सोबतीच्या घराची झडती घेतली असता वन्य प्राणी चितळ आणि रानडुकराचे कच्चे मांस आढळले. कच्चा मांस आणि दोन बंदुकासह वन विभागाने इतर साहित्य जप्त केले असून एकूण चार जणांना ताब्यात घेतलेले आहे. तर या शिकार प्रकरणात आणखी आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता असल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन कटरे यांनी दिली आहे. सदरची कारवाई उपवनसंरक्षक प्रमोद पंचभाई, नवेगाव बांधचे प्रकाष्ठ निष्कासन अधिकारी अविनाश मेश्राम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन कटरे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी करीत आहेत. गाव माझा न्यूज करिता संतोष रोकडे, अर्जुनी मोर, गोंदिया.